नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथं बघत आहे मस्त लाजवाब रसरशीत तोंडाला पाणी सुटेल असा दुधी हलवा. तर फार कमी वेळेत बनवून तयार होतो. तर बऱ्याच जणांना दुधी भोपळा आवडत नाही. दुधी भोपळा खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की वजन कमी होते, पचनक्रियासुद्धा सुधारते, रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते, तसेच त्वचेसाठी आणि हृदयासाठी हा दुधी भोपळा खूप फायदेशीर असतो. इत्यादीने भरपूर प्रमाणात समाविष्ट असलेला हा दुधी भोपळा आहे. नक्कीच आहारामध्ये समावेश करावा. आणि मुळात म्हणजे हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. स्किप करून जर बघितला तर तुमची रेसिपी बिघडेल, तसं करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मस्त हा लाजवाब हलवा खूप कमी वेळेत बनवून तयार होतो आणि एकदम रसरशीत होतो. न आवडणारे देखील आवडीने खातील, एकदम भारी लागतो चवीला. तर मस्त असा आपण चवीला सुद्धा भन्नाट लागणारा असा दुधीचा हलवा बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त असा तोंडाला पाणी सुटेल असा मस्त दुधी हलवा बनवायला सुरुवात करूया. दुधी हलवा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. तर इथं एक मी दुधी भोपळा घेतला आहे. तर असा हा कोवळा आहे, एकदम फ्रेश आहे. मार्केटमध्ये आपल्याला इझिली हा दुधी भोपळा मिळतो. तर असा भोपळा निवडताना एकदम कोवळा निवडायचा, म्हणजे त्याचा हलवासुद्धा छान लागेल. इथं काजू बदामचे तुकडे आहे, अर्धा चमचा वेलची पूड घेतली, एक वाटीला दोन तीन चमचे साखर कमी आहे तर इथं एक वाटीच म्हटलं जाईल. तर इथं एक वाटी साखर आहे आणि आपल्याला दोन तीन चमचे तूप लागणार आहे. ते नंतर मग मी तुम्हाला हलवा जेव्हा करायला घेऊ तेव्हा दाखवेल. आता सगळ्यात आधी इथं आपल्याला या दुधी भोपळ्यावरची साल काढून घ्यायची आहे. तर इथं मी ही सगळी साल काढून घेते. इथे मी दुधी भोपळ्यावरची साल काढून घेतली. बघा, संपूर्ण साल मी काढून घेतली आहे. आता आपल्याला एक किसणी घ्यायची. तर या जाड किसणीवर आपल्याला छान हे किसून घ्यायचं आहे. बघा, इथं जाड किसणीवर आपल्याला किसून घ्यायचं आहे. बारीक किसणीवर अजिबात किसायचं नाही. जर बारीक किसणीवर किसून घेतलं तर मग याला भरपूर पाणी सुटेल. तर इथं मी हे दुधी छान किसून घेते. आता सगळ्यात अगोदर इथं मी गॅसवर दोन तीन चमचे तूप गरम करायला ठेवलं आहे आणि त्याचसोबत इथे दुधीसुद्धा किसून झालं आहे. तूप संपूर्णपणे वितळून घ्यायचं. बघा, इथे तूप छान वितळलं आहे. तर यामध्ये आपल्याला हा दुधी घालून घ्यायचा आहे.
आणि छान याला दोन तीन मिनिटासाठी छान परतून घ्यायचा हा. लक्षात ठेवा, दुधी जेव्हा किसून घ्याल तेव्हा लगेच त्याचा हलवा करायला घ्यायचा, नाहीतर मग तो काळवट पडतो. इथं छान दोन ते तीन मिनटं गॅस मंद आचेवर करून आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी हा छान दुधीचा किस परतून घेतला. आता यामध्ये आपल्याला एक कप दूध लागेल. तर इथं पातेल्यामध्ये एक कप दूध आहे, हे मी घालून घेते. तर इथं मी दूध सांगायला विसरली होती, तर मग आता घालते. तुमच्याकडे दूध जर नसेल तर तुम्ही मग पाणीसुद्धा घातलं तरी काही हरकत नाही. आता आपल्याला यामधील सगळं दूध आटेपर्यंत छान हा दुधी हलवा शिजून घ्यायचा आहे. तर यावर एक झाकण ठेवते. एक झाकण ठेवलं आहे. तर आपल्याला संपूर्णपणे दूध आटेपर्यंत छान हलवा शिजून घ्यायचा आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. सगळं दूध आटलं आहे. आणखी थोडंसं आपण आटून घेऊया. तर इथं झाकण न ठेवता आणखी तीन चार मिनटासाठी छान याला परतून घ्यायचं. आणि आता तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट सगळं दूध आटलं आहे. हलवाही छान प्रकारे शिजला आहे. जसं जसं आपलं दूध आटत जाते तसं तसं हलवा शिजत जातो. तर दूध आटून घेणं फार गरजेचं आहे. तर इथं संपूर्ण दूध मी आटून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला आपल्याला घालायचे आहे वेलची पूड. अर्धा चमचा वेलची पूड आहे. इथं सुकामेवा आहे, त्याचे काप केले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा घेऊ शकता. आणि त्यासोबत इथं साखर आहे, तर साखरेचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. तर मी इथं एक वाटी साखर घेतली आहे. आता आपण यामध्ये साखर टाकली तर याला पाणी सुटणार आहे. तर आणखी याला पाच सहा मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही इथं बघू शकता, इथं साखरेचं पाणीसुद्धा जवळपास आटत आलं आहे. एकदा याला आणखी परतून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता रंगही छान सुरेख आला आहे. तुम्हाला याच्यात फूड कलर घालायचा असेल तर तुम्ही तो घालू शकता, नाही घातला तरी काही हरकत नाही, त्याने चवीमध्ये काही फारसा बदल पडत नाही. तर एकदा परतून घेऊया. आणि बघा मस्त इथं आपला लाजवाब असा दुधीचा हलवा बनून तयार आहे. आणि सुगंध तर अफलातून येतोय. आता या स्टेजला गॅस करायचा बंद. आणि आता हा हलवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथं हलवा आपण गरम असताना सर्व करून घेऊया. आणि इथं तुम्ही बघू शकता मस्त इथं आपला लाजवाब रसरशीत हलवा बनून तयार आहे. चवीला तर एकदम भारी लागतो. आणि तुम्ही बघू शकता मस्त छान असा रसरशीत झाला आहे.
तर याची चव तर अफलातून येते आणि खूप कमी वेळेत बनवून तयार होतो. बऱ्याच जणांना दुधी आवडत नाही, तर मग असा स्वीट पदार्थ बनवून तुम्ही नक्कीच खाऊ शकता. चवीलाही भारी लागतो आणि खूप कमी वेळेत बनवून तयार होतो. तर दुधी भोपळा खाण्याचे आपल्या शरीराला खूप फायदे होतात. मी तुम्हाला सजेस्ट करेल दुधी भोपळा अवश्य तुम्ही नेहमी खा. न आवडणाऱ्या लोकांसाठी देखील हा दुधी भोपळा खाणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला दुधी भोपळा भाजी वगैरे आवडत नसेल तर मग असा हलवा बनवून तुम्ही नक्की खाऊ शकता. तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली लगेच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी बनवून तुम्ही सुद्धा खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.